थंडीच्या दिवसात म्हणजेच हिवाळ्यामध्ये मस्त टवटवीत कोवळी लुसलुसीत अशी हरभऱ्याची भाजी विकायला येते. या पाल्याची भाजी आपण सुकी किंवा पातळ दोन्हीही पद्धतीने बनवू शकतो. चवीला तर सर्वांनाच आवडेल अशी ही भाजी आहे. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण हरभऱ्याच्या पालाची पारंपरिक पद्धतीने गरगट्टी म्हणजे पातळ भाजी बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हरभऱ्याची पातळ भाजी बनवण्याकरता एक मोठा बाउलभर हरभऱ्याची कोवळी पाने घेतली आहेत. हरभऱ्याची भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची. यातील ही देठं जर कोवळी असतील तर भाजीमध्ये वापरायची, जर कडक असतील तर भाजीमध्ये घालू नये, ही बाजूला काढून टाकावी. भाजी डबल पाण्याने स्वच्छ धुवून यातील पाणी व्यवस्थित निथळून घेतलंय. तर आता ही भाजी आपल्याला कापून घ्यायची आहे. भाजी आपण पातळ गरगट्टी बनवतोय, याकरता ही भाजी बारीक कापून घ्यायची आहे. जर सुकी भाजी बनवायची असेल तर भाजीला कापण्याची गरज नसते. तर याच पद्धतीने उरलेली सर्व भाजी मी कापून घेते. तर मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या जाडसर वाटून घ्यायच्या किंवा खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचा बनवून घेऊ शकता. कढई गॅसवरती ठेवून दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झाल्यावर पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलून द्यायचे. जिरे छान फुलल्यावर बनवलेला ठेचा यामध्ये घालायचा आणि एक ते दीड मिनिट छान असा परतवून घ्यायचा. जेवढा हा ठेचा तेलामध्ये छान परतवला जाईल तेवढीच ही भाजी चवीला छान लागते. आता यामध्ये कापलेली भाजी घालूया. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती तीन ते चार मिनिट मस्त अशी ही भाजी परतवून घ्यायची. पूर्वीचे लोक किंवा अजूनही काही भागांमध्ये गावाकडील लोक ही भाजी जास्त प्रमाणात तोडून उन्हामध्ये छान अशी वाळवून बरणीमध्ये भरून ठेवतात. नंतर ही भाजी लागेल तेव्हा बनवून खातात. यामुळं काय होतं, वर्षभर त्यांना ही भाजी खायला मिळते. दोन ते तीन मिनिट भाजी परतून घेतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा ही भाजी एक ते दीड मिनिट छान अशी परतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मूठभर शेंगदाणे आणि दोन चमचे बेसन पीठ घालून वाटून घेतले. यात आता आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक वाटण वाटून घेऊयात. बनवलेले हे वाटण भाजीमध्ये घालून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं आहे, तर त्यातच मी दीड ग्लास पाणी घालून भाजीमध्ये घालून घेतलं. सुरुवातीला थोडं कमीच पाणी घालायचं, अंदाज घेत घेत यामध्ये पाणी घालायचे आहे. भाजी आपण हलवून पाहायची. बेसन पीठ वापरल्यामुळे शिजल्यानंतर ही भाजी अजूनच घट्ट होते, त्यामुळे यात अजून एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित हलवून घेऊयात.
सुरुवातीलाच भाजी परतताना यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मीठ घालायचे नाही. थोडीशी भाजीला उकळी यायला लागली की वरून झाकण ठेवायचं आणि एक तीन ते चार मिनिट भाजी शिजवून घ्यायची. तर एकूण चार मिनिट भाजी शिजवून घेतल्यानंतर झाकण काढून ही भाजी हलवून घेतली. तर तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट अशी ही भाजी तयार झाली. भाजी आपली तयार आहे, परंतु यावरून आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. वरून फोडणी घातल्यामुळे भाजी अजूनच खमंग लागते. आता एका प्लेटमध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या इथे दाखवल्याप्रमाणे जाडसर अशा ठेचून घ्यायच्या. अशा पद्धतीने ठेचून लसूण वापरल्यामुळे भाजीची चव अजूनच छान लागते. आता यासोबतच दोन लाल मिरच्या कट करून घेतल्या आहे. फोडणीचं भांडं गॅसवरती ठेवून एक मोठा चमचा तेल घातलं. यामध्ये आता ठेचलेला लसूण आणि लाल मिरच्या घालून छान असा तडका बनवून घेऊया. हा गरम गरम तडका भाजीवरती घालायचा आहे. आता हा तडका आपण भाजीमध्ये छान असा मिक्स करूयात. लसणाची फोडणी दिल्यामुळे ही भाजी चवीला अगदी उत्तमच लागते. तर तयार झाली आपली हरभऱ्याच्या पाल्याची गरगट्टी किंवा पातळ भाजी. चवीला ही भाजी खूप छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत किंवा रोटीसोबत तुम्ही कशाही सोबत ही भाजी खाऊ शकता. करायला देखील जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच ही भाजी बनवता येते. टिफिनला देखील ही भाजी तुम्ही देऊ शकता. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. नक्कीच ही भाजी तुम्ही एकदा घरी ट्राय करा आणि तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून कळवा. तर परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.